महात गाणं हैरा झाला आता तुझ्या आईच्या मला बी.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्ही काय करायचं, सुपर व्ही पी एन इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. वरती तुम्ही आधी सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे. नंतर जे काही आपल्या कॅपकट प्रो याला ओपन करायचे, नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथे तुम्हाला सगळं काय मिळून जातं. ठीक आहे. आता सिम्पली न्यू व्हिडिओवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो सिलेक्ट करून खाली एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे. जसे की तुम्ही आता फोटो ॲड केलेले, नंतर इथं शेवटी लोगो आहे तर तुम्ही याला डिलीट करून टाकायचे. सगळ्यात पहिले कुठेही बाजूला क्लिक करून खाली ऑप्शन स्क्रॉल करून एस्पेक्ट रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो घ्यायचे, टिक करायचे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट अशा प्रकारे तुम्ही झूम करू शकता. ठीक आहे. नंतर फोटोच्या लेअरला अशा प्रकारे वीस ते सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, वीस ते तीस सेकंदापर्यंत. नंतर परत एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे. आपला आपला जो काही वरून जिपलचा फोल्डर आहे तर तो आधी सिलेक्ट करायचे, तर नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये यायचे आणि तर तुम्हाला अशा प्रकारे सतरा सेकंदाचे एक बीटमार्क I D video भेटून जाईल. सिम्पल इथून याला ॲड करून घ्यायचे. आता ॲड केल्यानंतर या, या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे बीट वन बीट टू नाव दिसतील तर त्या ठिकाणी थांबायचे आणि नंतर फोटोवरती क्लिक करून इथं स्प्लिट करायचे. सिम्पल अशा प्रकारे शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट वन बीट टू अशा प्रकारे नाव असतील त्यांच्याप्रमाणे पटापट तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचा हा वरचा मेन फोटो स्प्लिट करायचा आहे, नंतर बाकीची प्रोसेस करायची आहे. ठीक आहे. तर मी काय करतो पटापट स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो शेवटीपर्यंत सगळे फोटो इथून मी रिप्लेस करून घेतलेले. अं, माझ्याकडे जास्त फोटो नव्हते म्हणून मी काही डबल फोटो लावून घेतलेले. तुम्ही अशा प्रकारे डबल फोटो पण लावू शकता. आणि हा व्हिडिओ मुलं मुली कोणीही बनवू शकतं. छान सॉन्ग आहे मित्रांनो, म्हणून कोणीही बनवू शकतं. असं नाही की फक्त मुलींसाठी जे किंवा मुलांसाठी, असं काही नाही, कोणीही बनवू शकतो. ठीक आहे. आता अशा प्रकारे एवढं सगळं झाल्यानंतर काय करायचं, एकदम व्हिडिओचा स्टार्टिंगला यायचं, सुरुवातीला यायचे. आता मेन व्हिडिओ इथून आपला स्टार्ट होतो तो, तर व्हिडिओ नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. आता सगळ्यात पहिले आपण काय करू, सगळ्यात पहिले आपण व्हिडिओ इफेक्ट्स बॉडी इफेक्ट्स लावून घेऊ, मग आपण ॲनिमेशन वगैरे लावू. ठीक आहे.
आता सगळ्यात पहिले तुम्ही काय करायचं, जे काही सुरुवातीचे आपले हे सहा फोटो आहेत छोटे छोटे कट केलेले, एक दोन तीन चार पाच सहा, तर हे जे काही सहा फोटो आहेत, तर आता या सहा फोटोंचा आधी काय करायचं, सुरुवातीला यायचे एपेसमध्ये यायचे, आता व्हिडिओ एपेसमध्ये यायचे, जे जे मी तुम्हाला एपेस सांगणार व्हिडिओ एपेस ते ते तुम्ही फक्त इथं वरती सर्चमध्ये सर्च करायचे. पहिले काय करायचे, तुम्ही इथून मिनी झूम अशा प्रकारे इफेक्ट सर्च करायचे आणि इथं बघू शकता हा वाला मिनी झूम नावाचा इफेक्ट इथं येऊन जाईल. तर हा इथून घ्यायचे, ओके करायचे. इथून काय करायचे, सुरुवातीचे फक्त हे सहा फोटोंना याची लेअर वाढून घ्यायचे. परत एकदम या फोटोंच्या सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, परत तुम्ही सर्चिंगमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून अस्ट्राल अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, अस्ट्राल म्हणून, ठीक आहे. आणि इथून काय करायचे, हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे आणि याची लेअर पण तुम्ही काय करायचे, फक्त सहा फोटो एवढी वाढून घ्यायचे. परत या फोटोंच्या सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, परत इथं तुम्ही सर्चिंगमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, विग्नेट अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, विग्नेट आणि ग्रेल ग्रेन, ठीक आहे, विग्नेट ग्रेन हे तुम्ही सर्च करायचे. एक नंबरवरती आलाय बघू शकता. हा तुम्ही काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्स इथून घेऊन लावून घ्यायचे आणि याची लेअर पण तुम्ही काय करायचं, सुरुवातीचे हे सहा फोटोंपुरते ठेवायचे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, आता पुढे यायचे. आता जो काय हा फोटो आहे मित्रांनो आपला पुढचा सात नंबरचा, तर याला काय करायचं, पहिले डुप्लिकेट फोटो करायचे. इथे खाली ऑप्शन आहे डुप्लिकेट, तर याला इथून डबल फोटो बनवून घ्यायचे. परत हा डबल फोटो बनलेला असेल तर याच्या सुरुवातीच्या फोटोवरती क्लिक करून पुढे यायचे आणि या फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करून हा फोटो तुम्ही खाली घेऊन घ्यायचे आणि फोटोला काय करायचे, मागचा जो काही सहा नंबरचा फोटो आहे तर याच्यापर्यंत ओढून घ्यायचे आणि याची लेअर पण तुम्ही याच्याप्रमाणे कमी करून घ्या घ्यायचे, ठीक आहे. नंतर हा फोटो आहे तर फोटोवरती क्लिक करायचे. परत तुम्ही काय करायचे, खाली स्क्रॉल करून यायचे ऑप्शन, ऑप्शन स्क्रॉल केल्यानंतर काय करायचे, इथं तुम्हाला एक रिमूव्ह विग म्हणून ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करून ॲटो रिमूव्हवरती क्लिक करायचे. ॲटोमॅटिक या फोटोचे बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल, ओके करायचे. आता या फोटोच्या एकदम स्टार्टिंगला यायचे आणि इथं जी काही की आहे, कीचं ऑप्शन आहे बघू शकता ह्या ठिकाणी, ठीक आहे. तर तुम्ही इथं एक प्लस की द्यायची इथं, जसे की इथं बघू शकता खाली इथं प्लस की लागून गेलेले आहे. सेम अशा प्रकारे काय करायचे, इथं लास्टला एक की द्यायचं प्लस की, ठीक आहे, लास्टला या फोटोच्या एकदम लास्टला, ठीक आहे, अशा प्रकारे की द्यायची सुरुवातीला आणि लास्टला एक की दिल्यानंतर काय करायचे, सुरुवातीच्या कीवरती यायचं, जोपर्यंत इथं रेड होत नाही खाली तर तोपर्यंत इथं मागे यायचे. सुरुवातीच्या कीवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून फोटोला तुम्ही अशा प्रकारे स पूर्ण खाली घेऊन घ्या, ठीक आहे. पूर्ण खाली घेतल्यानंतर काय करायचे, आता या कीचा मध्यभागी यायचे. आता जिथं रेड आहे तर तिथं थांबायचे, मध्यभागी यायचे, ठीक आहे. मध्यभागी आल्यानंतर इथं तुम्हाला एक तर तुम्हाला इथे एक ऑप्शन ऑन होऊन जाईल ग्राफ नावाचा, ठीक आहे. तर इथून तुम्ही काय करायचे, इथून या ऑप्शनवरती क्लिक करून ग्राफ्स ओपन करायचे. ओपन केल्यानंतर इथून पुढे यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही फ्लो फोर इथून हा तुम्ही ग्राफ घ्यायचा आणि ओके करायचे. बघू शकता इथं फोटो लागून गेलेला आहे, ठीक आहे. किती छान प्रकारे फोटो लागून गेलेला आहे इथं. आणि नंतर काय करायचं, आता आपल्याला पुढे अजून आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावायचे, ठीक आहे.
आता आपले सहा फोटो झाले, हा सात नंबरचा, आता आठ नंबरचा फोटो वरती यायचे, ठीक आहे. आठ नंबरचा फोटो वरती आल्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्ही काय करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, इथं मी तुम्हाला जे स्पेलिंग सांगतोय ते तुम्ही सर्च करायचे, पॅनल कट्स हे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. थोडं लोडिंग होते आणि इथं बघू शकता एक नंबरवरती आलेला आहे हा पॅनल कट नावाचा, इथून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे आणि याची लेअर तुम्ही या फोटो एवढी कमी करायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर काय करायचे, या फोटोला इथून डुप्लिकेट करायचे, ठीक आहे. डबल फोटो आहे इथं, तर याला इथून काय करायचं, डुप्लिकेट घ्या करायचे, ठीक आहे. आता डुप्लिकेट केल्यानंतर एका जो काही इफेक्टची लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, पुढे यायचे. आता पुढचा जो काही एक फोटो आहे तर हा एक फोटो सोडून द्यायचा, म्हणजेच आपला हा नऊ नंबरचा फोटो आहे हा सोडून द्यायचा. आता डायरेक्ट दहा नंबरचा फोटोवरती यायचा आणि तर तुम्ही या इफेक्टची लेअरला इथून सोडून द्यायचे आणि बराबर इथं लावून घ्यायचे. बघू शकता या दोन ठिकाणी तुम्ही हा इफेक्ट लावायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही स्टार्टिंगला यायचे. आता सात आठ नंबरचा फोटोचा परत तुम्ही स्टार्टिंगला यायचे आणि थोडं तुम्ही लेअर झूम करायचे, थोडीशी लेअर झूम करायचे, ठीक आहे. आणि ह्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. अं, तुम्ही फोटो थोडा या सुरुवातीचा एवढा फोटो सोडून द्या आणि ह्या ठिकाणी यायचे. इथं आल्यानंतर काय करायचे, एपेक्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही आधी काय करायचे, शेक नावाचे इफेक्ट घेऊन घ्यायचे. सापडत नसेल तरी स्पेलिंगवरती सर्च करायचे, इथं सापडून जाईल. आणि याची लेअर काय करायचे तुम्ही कमी करून घ्यायची, ए-, एवढी तुम्ही कमी करायचे. ॲडजस्टमध्ये यायचे आणि याची इंटेन्सिटी जी काही तर ते वीसपर्यंत तुम्ही कमी करायचे. परत तुम्ही ओके करायचे. परत हा इफेक्ट जिथून लावलाय तर तिथं यायचे स्टार्टिंगला, ठीक आहे. छोटा इफेक्ट आपण लावलाय तर याचा याचा स्टार्टिंगला यायचे. परत तुम्ही काय करायचे, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, परत तुम्ही एक मी तुम्हाला इफेक्ट सांगतो तो, तो तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. सिम्पली तुम्ही काय करायचे, इथून सर्च करायचे, फिंगर ग्लेअर तुम्ही अशा प्रकारे सर्च करायचे, इथं बघू शकता आलेला आहे. तर तुम्ही हा video effects sorry body effect search करायचे. आता याची लेअर या व्हिडिओ इफेक्ट्स एवढी कमी करायची, ठीक आहे. इथंपर्यंतच ठेवायचे आणि याच्या मागची जी काही रेस आहे तर लेअर आहे तर हिला पण तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, याची स्पीडची जी काही ॲडजस्टमेंट आहे तर हिला तुम्ही सत्तरपर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आणि ओके करायचे. आता काय करायचे, आता फक्त जे काही छोटे छोटे आपण इथं दोन इफेक्ट लावलेत, फक्त हे काय करायचे, इथून पहिला जो काही छोटा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून डुप्लिकेट करायचा. हा तुम्हाला इथं खाली येऊन लागेल. हा काय करायचे, इथं पुढे ओढून घ्यायचे. जिथं आपण हा इफेक्ट लावले बघू शकता, तर इथं तुम्ही या फोटोचा एकदम लास्टला लावून घ्यायचे, इथं, इथं जसे की तुम्ही लावलाय. नंतर खालचा जो काही दोन नंबरचा खालचा छोटा इफेक्ट आहे तर इथून याला आपण डुप्लिकेट करायचे आणि सेम पद्धतीने तुम्ही इथं पुढचा याला लावून घ्यायचे, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. आणि सेम अशा प्रकारे काय करायचे, अजून हा जो काही पुढचा फोटो आहे, आता हा किती नंबरचा फोटो आहे आपला, हा दहा नंबरचा फोटोपर्यंत आपण इफेक्ट लावले. आता अकरा आणि बारा, बारा नंबरचा फोटोचा वरती पण तुम्हाला काय करायचे, दोन छोटे छोटे फोटो लास्टला लावून घ्यायचे, जे काही इफेक्ट आहे तर ते लास्टला लावून घ्यायचे.
तर तुम्ही काय करायचे मित्रांनो, हा बारा नंबरचा तेरा नंबरचा सोडून द्यायचे, डायरेक्ट चौदा नंबरचा, तर हेच फोटोनं लावायचे. म्हणजेच मित्रांनो आता सहा सात, आता काय करायचे, आठ नंबरचा फोटोला हे पिक लावायचे, नंतर दहा नंबरचा फोटोला हे पिक लावायचे, नंतर बारा नंबरचा फोटोला तुम्ही फक्त दोन इफेक्ट लावायचे छोटे छोटे, नंतर चौदा नंबरचा फोटोला पण फक्त हे दो-, छोटे छोटे दोन इफेक्ट लावायचे, फक्त डुप्लिकेट करायचे नाही तर तुम्ही लास्टला लावून घ्यायचे, ठीक आहे. एवढंच तुम्ही करायचे, ठीक आहे. आता इथं आपलं एवढं झालेलं आहे काम, आपले व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लागून गेलेले. आता काय करायचं, फक्त लास्टचा शेवटचा फोटोवरती यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथून तुम्ही एक इफेक्ट सर्च करायचे, लँडस्केप, ठीक आहे, लँडस्केप मोड हे तुम्ही सर्च करायचे. सर्च केल्यानंतर काय करायचे, तर तो, अ, एक नंबरवरती आले बघू शकता, हा तुम्ही व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे लँडस्केप मोड, ठीक आहे. हा नवीन इफेक्ट आहे तर इथून लावून घ्यायचे आणि बघू शकता इथं लागून गेलेले आहे. नंतर परत आता इथं स्टार्टिंगला यायचे. आता हे आपले व्हिडिओ इफेक्ट बॉडी इफेक्टचं काम झालेले. आता आपल्याला काय करायचे, ॲनिमेशन लावायचे. आता ॲनिमेशन लावायचे खूप मेन गोष्ट आहे मित्रांनो, आणि आपल्याला काही ट्रान्झॅक्शन पण लावायचे. आधी काय करू आपण ट्रान्झॅक्शन लावून घेऊ, मग आपण ॲनिमेशन वगैरे लावू, ठीक आहे. आता जे काही सहा फोटो आहेत सुरुवातीचे छोटे छोटे, तर हे सोडून द्या, ठीक आहे. आता पुढे यायचे, ठीक आहे. हा सात नंबरचा फोटो आहे, बरोबर. आता हा सात नंबरचा फोटो आहे, तर तुम्ही काय करायचे, इथं एक चौकोन बॉक्स आहे सुरुवातीचं, हे सोडून द्यायचे. हा सात नंबरचा फोटोचा शेवटी इथं एक चौकोन बॉक्स बनलेला बघू शकता छोटंसं, ठीक आहे. हे वाला चौकोन बॉक्स आहे. तर काय करायचं, याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्हाला काय करायचं, ब्लर फोकस हा तुम्ही इथून काय करायचं, ट्रान्झॅक्शन शोधायचा. हा वाला सापडत न-, नसेल तर स्पेलिंग तुम्ही ते वरती सर्च करायचे, बराबर टाकायचे, नंतर तुम्हाला तिथे सापडून जाईल, ठीक आहे. तर सिम्पली हा तुम्ही ब्लर फोकसवाला इथून ट्रान्झॅक्शन लावायचे या चौकोन बॉक्सला. परत आता जो काही नऊ नंबरचा फोटो असेल तर त्या बॉक्सला लावायचे. आता सात नंबरचा हा होता, आठ आणि नऊ नंबरचा, ठीक आहे. आता हा संपल्यानंतर हा नऊ नंबरचा फोटो आहे. नऊ नंबरचा फोटोचा शेवटचा जो काही बॉक्स असेल जिथून दहा नंबरचा फोटो सुरू होतो, तर या बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही ब्लर फोकस इथून परत तुम्ही हा बॉक्स इथून लावून घ्यायचे. बघू शकता किती छान प्रकारे इथं लागून गेलेला आहे, ठीक आहे. आता काय करायचं, फक्त हे दोन जे काही आपले हे चौकोन बॉक्स होते, हे सात नंबरचा फोटोच्या एंडिंगला आणि नऊ नंबरच्या फोटोच्या एंडिंगला, ठीक आहे. फक्त काय करायचं, हे दोनच तुम्ही बॉक्सला तुम्ही हे ट्रान्झॅक्शन लावायचे, जसे की तुम्ही लावून घेतलेले, ठीक आहे. नंतर काय करायचं, एकदम काय करायचं, एकदम आपल्या व्हिडिओचं आता सुरुवातीला यायचं. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, इथून व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघायचे. आता जे काही सुरुवातीचे आपले सहा फोटो असतील, सहा फोटो, ठीक आहे. तर यांना काय करायचं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट आणि डिस्टॉर्ट लेफ्ट हे तुम्ही दोन ॲनिमेशन लावायचे कॉम्बोमधून. सिम्पली काय करायचं, पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही डिस्टॉर्ट, अ, राईट नावाचा बघू शकता, हा वाला ट्रान्झॅक्शन लावायचा. सापडत नसेल तर स्पेलिंगवरती तुम्ही सर्च करू शकता, ठीक आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून याला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट लावायचे, परत पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट राईट लावायचे, परत पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा.
अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, सिम्पली जे काही स्वराजचे आपले सहा फोटो आहेत तर यांना तुम्ही हे, अ, दोन ॲनिमेशन लावून घ्यायचे. जसे की बघू शकता पटापट आता मी स्वराजचे सहा फोटोंना हे दोन ॲनिमेशन लावून घेतलेले आहेत, ठीक आहे. आता पुढचा आपला सात नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. आता इथं तुम्ही इनमध्ये यायचे, वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, ड्रॉप डाऊन हे तुम्ही सर्च करायचे. ही स्पेलिंग बघून घ्या, हे तुम्ही सर्च करायचे आणि इथून ड्रॉप डाऊन नावाचं इथून तुम्ही हा ॲनिमेशन लावून घ्यायचे. रेस तुम्ही खालचे रेस तुम्ही वाढवू शकता, वाढवले तर तुम्ही तुम्हाला चालेल किंवा तुमच्या हिशोबाने लावायचे, ठीक आहे, तुमच्या फोटोच्या हिशोबाने, ठीक आहे. नंतर सिम्पली ओके करायचं. बघू शकता या फोटोला लागून गेलेला आहे सात नंबरचं. आता परत पुढचा आठ नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉमनमधून यायचे आणि झूम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आणि परत ओके करायचे. परत आता पुढचा नऊ नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, सोईंग, ठीक आहे, सोईंग बॉटम, तर तुम्ही सर्च करायचं सोईंग बॉटम आणि इथं बघू शकता आलेलं आहे. आणि याचे रेस पण तुम्ही काय करायचं, थोडंसं वाढून घ्यायचे, एक सेकंदाचं थोडं वरती, ठीक आहे. इथं बघू शकता शेअर सेकंद दिसतंय या बाजूला, तर थोडीशी तुम्ही रेस वाढून घ्या, ठीक आहे, आणि ओके करा. बघू शकता इथं लागून गेलेले. परत आता पुढचा जो काही फोटो आहे आपला दहा नंबरचा, याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉमोमध्ये यायचे, झूम ऑन नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे, ओके करायचे. परत आता पुढचा आपला अकरा नंबरचा फोटो ते क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे. आता इथं तुम्ही काय करायचं, कॉम्बोमधून तुम्ही काय करायचे, राईट झूम नावाचं ॲनिमेशन लावायचं, ठीक आहे, राईट झूम बघू शकता हा वाला, तर हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. परत पुढचा फोटोवरती आल्यानंतर काय करायचे, इथून याला लेफ्ट झूम नावाचं ॲनिमेशन लावायचं, ठीक आहे, लेफ्ट झूम बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. आणि नंतर परत पुढचा तेरा नंबरचा फोटोवरती यायचा, ॲनिमेशनमध्ये यायचा आणि इथून तुम्ही काय करायचे, बेंड झूम नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. जे ॲनिमेशन सापडत नसतील तर त्यांची स्पेलिंग खाली बघून घ्या व्हिडिओमध्ये आणि इथं तुम्ही वरती सर्चिंगमध्ये टाकून त्याचे स्पेलिंग ते तुम्हाला तिथे लगेच सापडून जातील, ठीक आहे. आता इथून आता बेंड झूम लावल्यानंतर काय करायचं, आता पुढचा चौदा नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, याला डिस्टॉर्ट अँड स्ट्रेट नावाचा इथून तुम्ही ह्या ॲनिमेशन लावायचे, ओके करायचे. आणि शेवटच्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्लाइड अँड वेव नावाचं ॲनिमेशन लावून घ्या. सिम्पली बघू शकता अशा प्रकारे आणि बघू शकते किती छान प्रकारे आपले व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली एकदा तुम्ही काय करायचे, अं, आपले सहा फोटो सोडून जो काही सात नंबरचा फोटो आहे तर याच्या स्टार्टिंगला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जिप फाईलचा फोल्डर ओपन करून तिथं मग तुम्हाला जिप फाईलमध्ये, अं, एक इमोजी पी एन जी दिलेली, तर इथून तुम्ही घेऊन घ्यायची, थोडीशी छोटी वगैरे करून येतो तुम्ही वरती कोपऱ्याला कुठेही लावून घ्यायचे आणि याची लेअर पण तुम्ही शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो पटापट इथं आता आपले, अं, जे काही इमोजी पी एन जी तर हे पण लागून गेलेले आणि व्हिडिओ पण आपला बनून गेलेला आहे. आता सिम्पली वरती क्वालिटीवरती क्लिक करून तुम्ही क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे, खालचे रोज तुम्ही फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.